नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये आजी चहा घेऊन येते. भुवनेश्वरी म्हणते, काय गाई तू का आणलास चहा? धनाजीला सांगायचं ना. आजी म्हणते, धनाजी कामात आहे आणि खरं सांगू का, असे लहान सहान काम केले ना लय बरं वाटतंय. भुवनेश्वरी म्हणते, बरं. ते अर्धा कप चहा घेऊन म्हणते, हे घे आई. आजी चहा तर घेते पण तिचा चेहरा पडलेला असतो. भुवनेश्वरी म्हणते, काय गं आई, काय झालं, तब्येत नीट आहे ना व? आजी म्हणते, लय काळजी वाटते. ती कोणाची? आजी म्हणते, अधिपतीची. त्याला असं बघितलं ना लय वाईट वाटतंय. भुवनेश्वरी बोलते, आमासनी पण. आजी म्हणते, सुनबाई घरला आली पाहिजे. ती म्हणते, पण त्यांना कुठं घरी यायचं आहे? आजी म्हणते, आपण काहीतरी केलं पाहिजे. भुवनेश्वरी म्हणते, काय केलं पाहिजे? ए गं बाई घरी, ए गं बाई घरी म्हणून साष्टांग दंडवत घालायचा? एवढ्या कोण मोठ्या लागून गेल्यात त्या? आजी म्हणते, घरची लक्ष्मी आहे ती. भुवनेश्वरी म्हणते, मग जायचं नव्हतं घर सोडून? आम्ही सांगितलं होतं त्यासनी घर सोडून जायला, पण त्यांना अधिपतीची ह्या घरची काळजी असती ना, त्या काय घर सोडून गेल्या नसत्या. आजी म्हणते, रागाच्या भरात गेली असेल गती, पण आता कळली असेल ना तिला तिची चूक. भुवनेश्वरी म्हणते, त्यांचा तोच प्रॉब्लेम आहे की चूक झाली हे ते मान्यच करत नाही. म्या कशी बरोबर, बाकीचे कसे चुकीचे हेच दाखवून द्यायचा प्रयत्न करतात त्या, आणि त्या सारख्या आमच्या डोसक्यात जातात. आजी म्हणते, भुये तुला एक सांगू का? ती म्हणते, काय? आजी म्हणते, भुये आता राग सोड आणि त्यासनी घरी घेऊन ये. भुवनेश्वरी बोलते, आम्ही काही कमी प्रयत्न केले का? पण त्याचा माजच उतरत नाही. आजी म्हणते, पण पोरगी चांगली आहे गं. भुई म्हणते, आहे तुला मागच्या वेळेस सांगितलं होतं, तुला एक काय ते ठरावं लागेल, एक तर त्यांची बाजू नाहीतर आमची बाजू. आमच्या बाजूने बोलायचं, आमच्या बाजूने राहायचं. आजी म्हणते, होय गं, पण अधिपतीकडे बघितलं ना लय वाईट वाटतंय. एवढं हसत खेळत राहणारं पोरगं सतत तोंड पाडून राहतं या. भुवनेश्वरी म्हणते, त्यासने आम्ही काय करणार? एक आई म्हणून जे करायचं ते आम्ही त्यांच्यासाठी समद काही केलं. मदन बाबांना सांगतो, मी अक्षराच्या बाळासहित तिला स्वीकारायला तयार आहे. बाबा म्हणतात, मदन तू आधीच का नाही आला? तर म्हणतो, बाबा तुमचा जो निर्णय चुकला तुम्ही तो बदला, माझा जो निर्णय चुकला तो मी बदलतो आणि दोघांच्या चुकलेल्या निर्णयामधून एक बरोबर निर्णय घेऊया. भुवनेश्वरी चकरा मारत असते, तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, भुये कसला विचार करते? भुवनेश्वरी बोलते, नाही कसलाच नाही. आजी म्हणते, भुये मी आई आहे तुझी, एवढं तर कळतं मला. भुवनेश्वरी म्हणते, मी पण एक आई आहे, लेकराचाच विचार करते. अजून अधिपती कशी नाही आले? आजी म्हणते, काहीतरी काम असेल. ती म्हणते, आई त्यांचं फक्त कामाकडं लक्ष आहे, काही खात नाही काही पित नाही, कधी येतात कधी जातात आम्हासनी काय बी कळत नाही. आजी म्हणते, अगं कसं लक्ष लागणार, जिच्यावर जीव ओवाळून टाकतो तीच नाही घरला. भुवनेश्वरी म्हणते, का आम्ही त्यांचे कुणीच नाही? आजी म्हणते, अगं आईचं स्थान वेगळं, बायकोचं स्थान वेगळं. तीन ती सुनबाईने काय त्यांच्यावर जादू केली कुणास ठाऊक. आजी म्हणते, अगं जादू नाही, प्रेम आहे ते. बाप घरी येतात. विद्या म्हणते, अहो कुठे गेला होतात? ते म्हणतात, मदनला भेटायला. तुला माहिती विद्या, अक्षू आणि मदनची खूप घट्ट मैत्री आहे. विद्या म्हणते, म्हणजे काय म्हणाला तो? बाब म्हणतात, तो म्हणाला अक्षराला पुन्हा तिच्या घरी पाठवू नका. विद्या म्हणते, हे बघा, मी मगाशीच अक्षूला सांगितलं, तिला जायचं असेल ती तिच्या घरी जाऊ शकते. बाब म्हणतात, तुला काय वाटतं ती सुखी राहील? मला तर वाटतं तिने तिच्या घरी जाऊ नये आणि मदनला पण. इकडे भुवनेश्वरी देवीसमोर उभी असते आणि म्हणते, ह्या सगळ्यामधून अधिपतीला आमासनीच बाहेर काढावं लागणार. खरं तर आमच्याकडून त्यांच्या लग्नाचाच निर्णय चुकला. अधिपतींना मास्तरीबाईशी लग्न करायचं होतं आणि आई म्हणून आम्ही काही त्यांचा निर्णय डावलला नाही आणि आम्ही आमचा निर्णय बदलला आणि बांधली लग्नाची गाठ. त्यावेळेस मास्तरीबाईचं त्यांच्यावर प्रेम नव्हतं, तेच बरं होतं. पण काय करणार, आमच्या अधिपतींचा असाच स्वभाव आहे, सगळे त्यांच्या प्रेमातच पडतात. आणि मग काय, सुनबाई प्रेमात पडल्या. हे कसलं आलंय प्रेम? ज्याचं खरं प्रेम असतंय ते काय त्यासनी दुखवत नाही. पण सुनबाईने आमच्या अधिपतीला दुखवलं आणि जो कोणी आमच्या अधिपतीला दुखवतो त्यासनी काय आम्ही सोडत नाही. आई अंबाबाई, तुला बी ठाव आहे आम्ही अधिपतींना किती जीव लावतोय. त्यांच्या जन्मदात्या आईपेक्षा आमचा जास्त जीव आहे त्याच्यावर. मग त्यांना त्रास झालेला आम्हाला बघवेल काय? आणि त्यामुळे त्यांना त्रास देणाऱ्या सुनबाईला आम्हाला त्यांच्यापासून वेगळं करायचे. हात जोडून म्हणते, आणि आम्ही ते करणार. अधिपती एकटा बसलेला असतो. तेवढ्यात आजी येते. चहा देऊन म्हणते, अधिपती. तो म्हणतो, काय गं आजी, काय झालं? ती विचारते सुनबाईबरोबर, झालं का काही बोलणं? अधिपती म्हणतो, झालं का तुझं सुरू? ती म्हणजे नाही झालं. मी करू का तिला फोन? अधिपती म्हणतो, काही गरज नाही. ती अधिपती, तिला आणण्यासाठी तू काहीच प्रयत्न करत नाही. तो म्हणतो, आजे दोनदा गेलो तिच्या घरी, तिच्या आईबाबांनी सांगितलंच असेल ना? आणि त्या जर मला म्हणल्या घरी यायचं तर मी आत्ता जातो आणि घेऊन येतो. पण बघितलं ना, त्यांनी एकही फोन केला नाही. आजी म्हणते, अरे ती भुई. अधिपती म्हणतो, राहू दे ना आजी, दे विषय सोडून. आता आजी निघून जाते, स्वतःच्या रूममध्ये येते, कपाटामधून एक पुस्तक काढते आणि म्हणते, मी फार अडाणी होते, सुनबाईसनी वाचाय लिहायला शिकवलं. आता कीर्तनाला गेले ना सगळं कळतं या. खरंच पोरगी लई चांगली आहे, पण तिचं एकच चुकलं, तिने घर नको होतं सोडायला. आता आजीला खूप वाईट वाटत असतं.
अक्षरा आणि इरा एकमेकीपासून पास होतात. तेवढं इरा म्हणते, ताई तू इकडे कशी? अक्षरा म्हणते, वॉक करत होते. हिरा बरं झाली तू भेटली, तुझा मोबाईल दे ना. इरा म्हणते, कशाला? ती म्हणते, अगं अधिपतींना फोन करायचं. इरा म्हणते, का फोन करायचा? अक्षरा म्हणते, मला त्यांना सांगायचं आहे तुम्ही बाबा होणार आहात. तू एक काम कर ना, मला फोन दे, नाहीतर तूच लाव. इरा म्हणते, काही गरज नाही ताई, तू त्यांच्याशी बोलायचं नाही आणि त्यांना फोनही करायचा नाही. अक्षरा म्हणते, इरा अगं असं काय बोलते, कर ना फोन. इरा म्हणते, ठीक आहे. बाबा विद्याला म्हणतात, अक्षरा सूर्यवंशीपासून दूर गेलेलीच बरी. हे ऐकून विद्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, काय हो, तुम्ही तर आपल्या लेकीचा संसार मोडायला निघालात. अधिपती म्हणतो, हा इराताई. इरा म्हणते, जिजू आमच्या घरामध्ये तुमच्या विरोधात कारस्थान सुरू आहे. मुनेश्वरी चेस खेळत असते आणि म्हणते, बघूया आमच्या विरोधात सुनबाई काय नवीन डाव खेळत्यात. इरा अधिपतीशी बोलत असते आणि अक्षरा अगदी अपेक्षेने बघते. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.